Chhagan भुजबळांचा मंत्रिपदाचा पत्ता कट का झाला? भुजबळांच्या निर्णयांनी आणि त्यांच्या हालचालींनी राजकीय वर्तुळात कसा खळबळ माजवला? आजच्या व्हिडिओत आपण हे सगळं पाहणार आहोत. शेवटपर्यंत बघा, कारण उत्तर तुम्हाला आश्चर्यचकित करेल. गावातला सामान्य माणूस ते मंत्रिपद बनलेला नेता छगन भुजबळ यांची कहाणी एक सामान्य शेतकऱ्यांच्या कुटुंबातून सुरू झाली. त्यांची यात्रा शिवसेनेपासून सुरू झाली, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसच्या गोटात त्यांनी आपले स्थान निर्माण केले. तो काळ होता जेव्हा राजकारण हे इथे खूप संघर्ष आणि परिश्रम घेऊन चालले होते. एका सामान्य कार्यकर्त्याने राजकारणात कसं पाऊल ठेवलं आणि काय मार्ग असावा लागतो हे त्यांचं उदाहरण सांगतं. राजकारणात सत्तेसाठी खेळ काही केवळ शब्दांचे नसतात. मंत्रिपद मिळवण्यासाठी कोणतीही बाजू उचलता येते. त्यामागे राजकीय डावपेच आहेत की व्यक्तिगत कुरघोडे? भुजबळ यांच्या कारकिर्दीवर नजर टाकल्यास त्यांनी कधीच संधी सोडून दिलेली नाही. जरी त्यांच्या विरोधकांवर आरोप असले तरी त्यांच्या पाठीशी असलेले समर्थक अनेक वेळा त्यांना तिथे परत आणण्याचं कारण ठरले. छगन भुजबळ यांच्यावर भ्रष्टाचाराच्या गंभीर आरोप आहेत. त्यांचा समावेश मनी लॉन्ड्रिंग प्रकरणातही करण्यात आला. जर ते खरे असतील तर त्यांना मंत्रिपदात आणण्याचा योग्य अधिकार नाही का? हे प्रश्न आजही महाराष्ट्राच्या राजकारणात येत आहे. कसून तपास तर त्यांना वाईट पिऊन आला असे लोकांना वाटते, पण दुसरीकडे त्यांचे राजकारणातील अनुभव आणि कार्यप्रणाली कशाप्रमाणे संघटनेत एक महत्त्वाचा आधार बनते. राज्यात सत्ताधारी पक्षामध्ये अंतर्गत संघर्ष मोठ्या प्रमाणावर सुरू असतो. त्यांच्याशी संबंधित असलेल्या नेत्याचा आपापसात संघर्ष कितीही लपवला गेला तरी तो गाजत असतो. त्यातच छगन भुजबळ यांचा सत्तेबद्दलचा ताण न दिसता चालला आहे. त्यांनी गेल्या काही वर्षांमध्ये सत्तेच्या हिशोबात एकच वळण घेतलं. शरद पवार आणि अजित पवार यांच्या उभा असलेल्या वादात त्यांची भूमिका ते हळूहळू घेत होते. एक वेळ अशी होती की जेव्हा राज्यातील दोन्ही पक्षांचा संघर्ष एका गोड गोष्टीवर जात होता. पण एक अशी वेळ आली जिथे शिंदे गटाच्या दबावामुळे मंत्रिपदावरून छगन भुजबळांनी बाहेर पडणं शक्य झालं. छगन भुजबळ यांच्या विरोधात गुप्त पद्धतीने सत्तेची खेळी केली आणि त्यांचं मंत्रिपद बाजूला ठेवलं. त्यांच्या समर्थकांची एक मोठी फौज असतानाही जनतेमध्ये भुजबळांच्या निर्णयावर आश्चर्य व्यक्त केले जातं. अनेकांना वाटतं की छगन भुजबळ यांना अन्यायाचा सामना करावा लागत आहे, परंतु काही लोकांनी त्यांचं समर्थन करत म्हटलं की सर्व आरोपींची चौकशी होणं आवश्यक आहे. छगन भुजबळ यांना कधीही कमी लेखता येणार नाही.
त्यांची राजकीय कारकीर्द एकदम खूपच वादात्मक आहे, परंतु अजून त्यांची मागं फिरण्याची शक्यता कायम राहील. त्यांच्यावर आणि त्यांच्या समर्थकांवर विश्वास ठेवणारे असंख्य लोक महाराष्ट्रात आहे. राजकारणाच्या गुंतागुंतीमधून पुढे चालू राहणं अजूनही काही गोड गोष्टी बाकी आहे. छगन भुजबळ यांची राजकीय जीवनाची कथा एकदम रोचक आहे. त्यांनी जरी काही वादळांचा सामना केला असला तरी त्यांच्या भूमीतील दृष्टिकोन अद्वितीय आहे. आता या सगळ्या लढाईनंतर भुजबळ त्यांच्या ठिकाणी परत येऊ शकतात का? महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांची पुढील खेळी काय असेल हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. तुमचा काय विचार आहे? छगन भुजबळ यांचा राजकीय प्रवास काय अशा धक्कादायक गोष्टी घेऊन येतो का? आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.